आळंदी ते पंढरपूर या पालखी महामार्गाचे चौथ्या टप्प्यातील धर्मपुरी ते लोणंद हे काम अपूर्ण असतानाही भारतीय राष्ट्रीय राज्य मार्ग प्राधिकरण यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना कामाच्या पूर्णतरीबाबत खोटी माहिती देऊन राजुरी तालुका फलटण येथे गणेश गिरहा कन्स्ट्रक्शन्स या कंपनीमार्फत 22 मे पासून टोल वसुली चालू करण्यात आली आहे. या टोलमध्ये येथील स्थानिक नागरिकांना सुद्धा धर्मा 350 रुपये टोल आकारण्यात येणार आहे. स्थानिक नागरिकांच्या वाढत्या तक्रारीमुळे तसेच अजून ज्यांच्या जमिनी या रस्त्यामध्ये समावेश करण्यात आलेल्या आहेत त्यांनासुद्धा नुकसान भरपाई मिळाली नसल्यामुळे आणि 96.20% काम झाले आहे असा अहवाल जिल्हाधिकारी यांना देऊन काम अपूर्ण असतानाही अंदाजे 60 ते 65 टक्क्याचं काम झालेलं असून तरीसुद्धा अवैधरित्या टोल आकारणी सुरू झाल्यामुळे eknath shinde शिवसेनेचे फलटण प्रमुख पिंटू नाना युवरे यांनी आज प्रांताधिकारी यांना निवेदन देऊन येणाऱ्या वारीच्या अनुषंगाने वारीमध्ये टोल वसुली करता यावा या उद्देशाने चालू केलेला आणि स्थानिकांना अन्यायकारक असणारा टोल नाका त्वरित बंद करावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिला आहे. याबाबत आज छत्रपती प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवाजीराव भोसले यांनीही प्रांताधिकारी यांना निवेदन देऊन सर्व संघटनांच्या वतीने यावर्षीच्या आळंदी ते पंढरपूर वारीतील वारकऱ्यांच्या वरती होणाऱ्या आणि स्थानिक नागरिकांच्यावर होणाऱ्या अन्यायाबाबत आंदोलन उभे करणार आहोत असेही निवेदन दिले.
नमस्ते, जय महाराष्ट्र. आज आपल्याकडं फलटण तालुका येथे राजुरी भवानीनगर ते आळंदी पंढरपूर महामार्गावरती जो टोल नाका चालू झालेला आहे तो पूर्णपणे बेकायदेशीर असून त्या टोल नाक्याला जे खोटी कागदपत्र जोडून SS Kadam म्हणून डायरेक्टर आहेत NHIचे, त्यांनी एप्रिल महिन्यामध्ये सोलापूर कलेक्टर आणि सातारा कलेक्टर यांना आपल्या पत्र पाठवून सांगितलं की हा रस्ता 96.20% कंप्लीट झालेला आहे. वास्तवतः हे पूर्णतः खोटे असून सर्व फलटण तालुक्यातल्या जनतेला माहीत आहे किंवा सर्व नागरिकांना माहीत आहे की फलटणमधून ज्यावेळेस आपण पंढरपूरकडून फलटण तालुक्यात एंट्री करतो, टोल नाका सोडल्यानंतर वाजेगाव ब्रिज अपूर्ण आहे, त्यानंतर फलटणमध्ये येताना विडणी जो बायपास आहे विडणी बायपास अपूर्ण आहे, त्याच्यानंतर त्याच्या पुढचा ब्रिज अपूर्ण आहे, त्याचबरोबर फलटण बायपास वळण अपूर्ण आहे, ताममाळा इथे जे पूल आहे तो पूल अपूर्ण आहे.
त्याचबरोबर तांबाळापासून पुढे गेल्यानंतर तरडगावचा ब्रिज अपूर्ण आहे. त्याच्याबरोबर लोणंदपर्यंत गेल्यानंतर लोणंदचा बायपास अपूर्ण आहे. आणि ह्या सर्व कारणामुळं आता असं घडतंय की जे पुण्यावरून ट्रॅफिक येतंय किंवा पंढरपूर सोलापूरवरून ट्रॅफिक येतंय, त्यामध्ये मोठे कंटेनर असतील, ट्रेलर असतील, आपल्या सौर ऊर्जेचे जे पाती वाहतात किंवा स्पेअर वाहतात ते मोठे कंटेनर आहेत. त्यामुळे लोणंदच्या इथं एक तासभर 4-5 किलोमीटरच्या रांगा लागत्यात, ट्रॅफिक होते. फलटणमधील नाना पाटील चौकात ट्रॅफिक होते, गोविंदपाशी ट्रॅफिक होते. त्याचबरोबर ह्यो विडणी दुलदेव, त्याचबरोबर फलटण नाना पाटील चौक जिंती नाका हा रस्ता पण येण्याच्या इकडे वर्ग झाला आहे. त्यांनी ह्या 3 वर्षात त्या रस्त्याचा मेंटेनन्स केलेला नाही, कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही, काम मंजूर असून काम चालू केलं नाही. त्यामुळं फलटणकरांना, फलटण तालुक्यातल्या किंवा बाहेरच्या प्रवाशांना, वारकऱ्यांना तासन तास इथं वेटिंग करावं लागते, ट्रॅफिकचा सामना करावा लागतोय. विद्यार्थी असतात, नाना पाटील चौकात तर खूप मोठी कोंडी होती. त्याचबरोबर यांनी काढलेली साईड गटर आहेत ती पावसामुळे आता तुंबलेत की जी पूर्ण नाहीत, वाड्याला सोडलेली नाहीत, कुठेही नाहीत. या गटरची अवस्था आहे, कुठं 500 मीटर पूर्ण झाले, त्याच्या पुढं 500 मीटर बंद आहे. तर अशा ठिकाणी आता पावसाचं पाणी साठलंय. विडणी असेल, बरड असेल, पिंपरद असेल, राजुरी असेल, त्या पाण्यामुळं आता साथीचा रोग फैलावण्याची शक्यता आहे. काय झाले, लोकांनी ते सांडपाणी सोडले आणि त्या सांडपाण्यामुळं त्या पाण्याचा उग्र वास यायला लागलाय. बरडमध्ये आता चौकात उभं राहायची अवस्था वाईट झालेली आहे. ह्यांना 96.20% काम पूर्ण दाखवताना अजून लाईटचं काम पूर्ण नाही, साईड गार्ड पूर्ण नाहीत, जे शेतीच्या कडेने गार्ड टाकायचे ते पूर्ण नाही. आता पिंपरदची तर परिस्थिती बघितली तर ऊसातलं पाणी रस्त्यावर येऊन रस्त्यावरून वाहतंय. मग हा हायवे आहे का झेडपीचा रोड आहे, असा एक प्रश्न पडलाय. दुसरा विषय राहिला सिक्युरिटीचा. जिथं काम चालू आहे तिथं सिक्युरिटी गार्ड नेमले पाहिजेत, त्याचबरोबर सिग्नल यंत्रणा दिली पाहिजे, त्याचबरोबर जे बोर्ड लावलेत ते छोटे आहेत किंवा खुजे आहेत, ते दिसत पण नाहीत लोकांना. आणि जिथं डायव्हर्शन आहे तिथं यांचे सिक्युरिटी गार्ड नाहीत. ह्या RKCचं एक नंबर भंगार काम आहे. त्यांना पूर्ण रोड हा एखाद्या नवीन कॉन्ट्रॅक्टरसारखा झालेला आहे, एक लेवल नाही, सगळी पूर्ण खालीवरती झालेला रोड आहे. त्यांनी जे रस्त्याची क्वालिटी केली, जिथं ब्रिज पूर्ण झालेत तिथं काळे पांढरे पिवळे पट्टे नाहीत, म्हणजे सेफ्टीचं काही यांना पडलेलं नाही. 100हून अधिक लोक इथं मृत्युमुखी पडलेत. ह्यांना त्याचं घेणं देणं नाही, ह्यांना फक्त टोल चालू करून वसुली करणे. ह्या कदमने सगळ्यात घाण प्रकार म्हणजे एवढी मोठी अतिवृष्टी झाली पण कदम इथं एकदाही भेटायला नाही, लोकांची अवस्था पाहायला आला नाही. त्याचबरोबर टोल नाक्यावरील तर अधिकारी तो लोकांनी रस्त्याचे पैसे घेतलेत, म्हणजे आता काय दिलेलं पैसे वसूल करायचा धंदा चालू केला का ह्यांना? स्थानिकांना जर तिथं न्याय मिळणार नसेल तर ह्या टोलचं काम नाही. आणि आता हा टोल मी तर पूर्णतः म्हणतो येणारी जी वारी आहे त्याच्यावर डोळा ठेवून त्यांच्याकडून लाखो कोट्यवधी रुपये वसूल करण्यासाठी टोल दाड घातलेले आहे. ह्या टोलवाल्यांना कसल्याही प्रकारचं <clears throat> दयामाया नाही आणि त्याबरोबर रस्त्याचं काम अपूर्ण असताना हा टोल बंद झालाच पाहिजे. जर हा नाही झाला तर येणाऱ्या 8-10 दिवसात त्या टोल विरुद्ध उग्र आंदोलन करणार आहे. त्यामध्ये पक्षीय वातावरण नसेलच, <clears throat> त्यांच्यामध्ये वारकरी संघटना असतील, सर्व पक्षीय संघटना असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, शेतकरी असतील, वारकरी असतील, या सर्वांना घेऊन ह्यांच्या विरुद्ध एक जन आंदोलन छेडलं जाईल. कारण ज्या अधिकाऱ्यानं साहेब इथं जे कदम म्हणून आहेत, SS Kadam आहेत, जे टेक्निकल प्रोजेक्ट डायरेक्टर आहेत, त्यांना डिस्ट्रिक्ट कलेक्टर आणि majestic collector compound first floor Solapur यांना एक खोटं पत्र दिलंय. ते म्हणतात की धर्मपुरी ते लोणंद रस्ता हा प्रोग्रेसमध्ये आहे आणि त्याचं आत्ताच्या एप्रिल एंडला 96.20% काम पूर्ण आहे. हे त्यांना लेखी पत्र दिलं आहे कलेक्टर साहेबांना आणि शासनाची दिशाभूल करून हा टोल चालू केला आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की 96.20% म्हणजे म्हणतात किती, आपण जर बघितलं तर 50% काम फलटण तालुक्यातलंच आपण आहे.
कलेक्टरची जबाबदारी नाही का टोल आकारायला परवानगी देताना ते पाहायची?
आता त्यांना जरी पाहिलं नसेल तरी पण ह्यांना डायरेक्टर आहेत हे जे जे बरोबर, कलेक्टर साहेबांची पण चूक आहे ह्याच्यात, पण ही टेक्निकल जे प्रोजेक्ट डायरेक्टर आहे SS Kadam म्हणून साहेब, एवढी मोठी अतिवृष्टी झाली त्यांना बघायला सुद्धा आलेलं नाही तिथं की आज बरडमध्ये चौकात उभा राहायची अवस्था नाही, वाजेगावमध्ये तीच अवस्था आहे, गटर्स कुठंच पूर्ण नाहीत, कुठंच.
त्याच्यात कलेक्टर पण दोषी आहे ना. अहो, गटर्स नाहीत नव्हे, लोकांनी JCB आणून ते फोडलंय, त्यावेळा पाणी निघालंय, नाहीतर 10 फूट पाणी होतं त्या कॅनल ह्याच्यावर रस्त्यावर.
हो बरोबर. त्याचबरोबर राजुरी चौपल्याच्या वरते मोरींची अवस्था अशी आहे, येणारी मोरी वरून येणारी मोरीच्या वरती वरच्या बाजूला 25 फूट ह्यांना मोरी काढली, त्याच्यामुळं पाणी पूर्ण तळ झालं. आणि आत्ताचे जे त्यांचे ब्रिज आहेत त्या ब्रिजवरती अक्षरशः बायपास जिथून पूल केलेला आहे त्या पुलाखाली 4-4 5-5 दिवस पाणी साठून राहिलं होतं. पाणी निघून जायला कुठेही मार्ग नव्हता. शेतकऱ्यानं त्यातनं त्यांची पिकाचे वाहतूक केलेले आहे आणि अशा अवस्थेत हा टोल चालू राहणं हे कुठल्याही संयुक्त म्हणजे कुठल्याही पद्धतीनं बरोबर नाही किंवा योग्य नाही. आणि त्यांना ह्या टोलच्या माध्यमातून जी लोकांची लूट चालवली आहे ती थांबवण्यात यायला पाहिजे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.